भाऊंच्या जाण्यानंतर आज आपण सर्वजण सगळ्या क्षेत्रातले राजकीय, सामाजिक, आर्थिक, वैद्यकीय, शैक्षणिक सर्व क्षेत्रातली काम करणारी माणसं आपण एकत्र या ठिकाणी आलो. त्या येण्याचं कारणही असं होतं की भाऊंच्या जाण्यानंतर भाऊंची कीर्ती ही सगळ्याला, कुणाला, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचा वेगवेगळा अनुभव होता. मग कुणाच्या बरोबर भाऊंनी राजकारणात काम केलं असेल, कुणाच्या बरोबर भाऊंची व्यक्तिगत संबंध असेल, माझ्याबरोबर प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात. मी मला राजकीय कधीच मी आणि भाऊंनी कुठं काम केलं नाही, पण एक एकही राजकारणातला माझा संघर्ष भाऊंच्या सल्ला घेतल्याशिवाय झाला नाही, हाही गोष्ट आहे. मग ते राष्ट्रवादी पवार साहेबांशी एकनिष्ठ होते, पण व्यक्तिगत मी ज्या ज्या वेळेस वेगवेगळ्या विषय असो, म्हणजे तालुक्याच्या प्रश्नावर असो, विकास कामाच्या विषय असो, आणि काही नसलं तरी भाऊ आम्ही महिन्या दोन महिन्यात, आता ही परंपरा थोडी खंडित झाली होती या वर्षभरात, अशी वर्ष दीड वर्ष झालं परंपरा खंडित झालं, पण महिन्या दोन महिन्यात एकदा एकत्र जेवण कधी तात्यांचं असायचं, कधी सुभाष काकांच्या इथं असायचं, कधी माझ्याकडं असायचं, कधी अशा वेगवेगळ्या ठिकाणची एक परंपरा भाऊंनी सर्वांना एकत्र चालू केली. मग राजकारणातल्या पलीकडे जाऊन हे नातं निर्माण केलं. माझे वडील हिंदूरावजी नाईक निंबाळकरांच्या जाण्यानंतर एकही दिवस असा नव्हता की जो बारावा तेरावा पार पडत होता, असा एकही दिवस नव्हता की ज्या ज्या दिवशी भाऊ उपस्थित नव्हते. माझ्या वडिलांच्या नंतरचा त्यांची मैत्री आणि त्यांचं सर्व कार्य करणारा माणूस कोण असते म्हणजे कोण असतील तर ते भाऊ होते. मग समाजकारणात, राजकारणात त्यांचा संघर्ष मी जवळून पाहिलाय. ते घोड्याच्या चिन्हावर ज्यांनी विधानसभा लढवली त्यांच्या काळात, त्यांच्या प्रचारामध्ये ट्रकमधनं, टेम्पोमधनं फिरून त्या ठिकाणी घोडा घोडा ओरडणाऱ्यापैकी मी एक लहान कार्यकर्ता, त्यांचा शाळेतला कार्यकर्ता त्या काळामधला होतो. पण त्या काळापासून त्यांचे संबंध आले असले तरी कधी कधी माझ्या वडिलांशी त्यांचं जुळायचं नाही आणि खटके उडायचे. पण मी क मग घर त्यांच्या घरी असू नाही तर माझ्या घरी असू, जमल्यानंतर प्रेमाने मला जवळ घेऊन तुझ्या बापाशी माझं जुळणार नाही म्हणायचे, पण तुझ्याकडनं माझ्या अपेक्षा नेहमी प्रेमाचे थाप देणारे भाऊ. मग संघर्षाचा प्रसंग असू द्या, ज्या लोकसभेच्या मागच्या निवडणुकीचा प्रसंग असू द्या, कायम डोक्यावर आशीर्वाद ठेवणारे, वेगवेगळ्या संघर्षातनं जाणारे, व्यक्तिगत जेव्हा माझ्यावर काही अडचणीचे प्रसंग आले, माझे वडील गेल्यानंतर माझ्यावर काही अडचणीचे वेळ प्रसंग आले, राजकारणातले प्रसंग आले, तेव्हा दोनच म्हणजे आमच्या कुटुंबामधनं कधी आधार देणारा आधारवड म्हणून भाऊंचा मला फोन आहे, तुला कधी नडलं तर कधी मला कधी फोन कर. मग ते शरद पवार साहेबांना सुद्धा त्यांनी फोन केला होता, हे घाणेरडं राजकारण फलटणचं थांबवा. अशा पद्धतीचा नेता व्यक्तिगत जीवन, राजकारणातलं जीवन, समाजातलं जीवन हे ज्यांना वेगवेगळं ठेवता आलं होतं त्यापैकी आदरणीय भाऊ होते. मग मी परवाही सांगितलं की ज्या लोकांनी या तालुक्याच्यासाठी खऱ्या अर्थाने संघर्ष केला, मग तो रेल्वेचा विषय असेल, नीरा देवघरचा विषय असेल, ज्यावेळेस हे प्रश्न हातावेगळे झाले त्यावेळेस मी आणि आम्ही आणि तात्यांनी जाऊन त्यांना त्या ठिकाणी घरी जाऊन त्यांचा आम्ही त्यांचा फेटा बांधून मी त्यांचे आशीर्वाद घेतले होते. कारण या तालुक्याच्या या मातीसाठी त्यांनी संघर्ष केला होता. या मग तो पाण्यासाठी केला असेल, तुमचा रेल्वेसाठी केला असेल, कुठल्या ह्याच्यासाठी केला असेल, त्या संघर्षमय जीवनाचा कधीतरी त्यांचा मग ते भले मी खासदार झालो म्हणून तालुक्यातले काही प्रश्न सुटले असतील, पण त्या प्रश्नाची सुरुवात करणारं नेतृत्व या आपल्यामधनं हरवलेलं आहे. आणि अशी पोकळी आज नीरा देवघरची दिशा कोणी असेल ती हिंदुरावजी नाईक निंबाळकर आणि सुभाष भाऊंनी दाखवली, ती संघर्ष यात्रा केली होती. मग त्यां म्हणजे हिंदुरावजी पण गेले, भाऊ पण गेले, मग अशी पोकळी जी समाजामध्ये निर्माण झालेली आहे ती पोकळी भाऊंच्या जाण्यानंतर ती पोकळी न भरून येणारी पोकळी आज तालुक्याला निर्माण झाली. तालुक्याच्यासाठी विविध मग मराठा क्रांतीचा आंदोलन असो, शिवजयंतीसारखा विषय असो, लहानात लहान होणारे भाऊ मी पाहिले. आणि अशा भाऊंच्या जाण्याने निश्चितपणे शिंदे कुटुंबियाचं जेवढं नुकसान झालं त्यापेक्षा कितीतरी अधिक समाजामधल्या दीन दुबळ्या गरीब माणसाचं नुकसान झालं. ज्याला कोणी नाही त्याला भाऊ, कुठल्याही क्षणी भाऊ हा बाया सारून सर्वसामान्य माणसासाठी तयार असणारे भाऊ आज जेवढं चेतनचं नुकसान झालं तेवढं चेतनच्या पेक्षाही सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं असं माझं व्यक्तिगत मत आहे. अशा माणसं समाजामध्ये असणं मग करता या तालुक्यामधला करता आपल्यामध्ये न आज सोडून गेलेले आहेत. निश्चितपणे भाऊंच्या पाठीमाग भाऊ एक खंबीर, कधी आम्हाला कुटुंबामध्ये लक्ष द्यायची कधी गरज नव्हती, पण चेतनच्या पाठीमाग राजकीय वारसा चालवायचा असेल, कधी चालवायचा असेल तर समाजाच्या, राजकारणाच्या, पक्षाच्या भिंती सोडून आम्ही सगळी मंडळी या ठिकाणची, आता स्वरूपराजे बोलले असतील, तात्या बोललेत असतील, भैयासाहेब बोललेत. आम्ही सगळी मंडळी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं जेव्हा जेव्हा आमची आवश्यकता पडेल त्या त्या क्षणी आमचं उत्तरदायित्व आणि शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं तर वनगुळा म्हणून एक मोठा भाऊ म्हणून चेतनच्या पाठीमागं मी उभा राहणार आहे. याच्यामध्ये मला कुणी कसल्याही प्रकारची माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि आदरणीय माझ्या बहिणीत, त्या बहिणीने मला सांगितलंय की मला जेव्हा गरज पडेल ते मी त्यांना सांगितलंय, मी कधीही गरज पडेल तेव्हा मला हाक मारायची, मी दहाव्या मिनिटाला मी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तेव्हा कुटुंबाने जरी भाऊंच्या जाण्यामुळे जी हानी झाली असेल, आम्ही ती हानी भरून नसले काढू शकत असलो तरी आम्ही त्या कुटुंबाचा, तुमच्या भाऊंनी जे सर्वांच्या कुटुंबाचा जो निर्धाराने आज पालन पोषण केलं सगळ्या तालुक्यातलं, त्यांची उणीव भरण्याची फुल ना फुलाची पाकळी, कधी खारीचा वाटा कधी सिंहाचा वाटा, जो काय वाटा ज्या ज्या वेळेस येईल त्यावेळेस भाऊंच्या या तालुक्यावर भाऊंचे उपकार आहेत, त्या उपकाराची परिपाक म्हणून आम्ही सर्व माझ्यासारखा कार्यकर्ता समाजामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही शिंदे कुटुंबाच्या पाठीमागं, चेतनच्या पाठीमागं, माझ्या लहान मोठ्या सर्व बहिणींच्या पाठीमागं मी निश्चितपणे उभं राहणार आहे. हीच श्रद्धांजली भाऊंना असेल. आणि भाऊंच्या बरोबर सर्व काम करणारी जी मंडळी होती, भाऊंना जे प्रेरणास्थान म्हणून म्हणणारे काम करणारी मंडळी, त्यांनाही आम्ही पोरकं होऊन देणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सुभाष भाऊंच्या कुटुंबीय.